राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
नेज, तालुका चिकोडी ग्रामपंचायतीच्या पुढील कालावधीसाठी सुवर्णा अण्णाप्पा शिंदे यांची बिनविरोध निवड झाली. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आज 28 जून 2024 रोजी दुपारी 1 वाजता निवडणूक प्रक्रिया पूर्ण करून इथल्या प्रभाग क्रमांक 2च्या सदस्या सुवर्णा अण्णाप्पा शिंदे यांची अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. ही घोषणा निवडणूक अधिकारी KUWSचे सहाय्यक कार्यनिर्वाहक अभियंता अजितकुमार चौगले यांनी अधिकृतपणे केली. निवडणूक, अर्ज भरणे, माघार घेणे, छाननी, प्रत्यक्ष निवडणूक आणि निकाल ही सर्व प्रक्रिया ग्रामपंचायतीच्या सभागृहात अर्ध्या अर्ध्या तासांच्या अंतराने आज दिनांक 28 जून 2024 रोजी पूर्ण करून अध्यक्षपदी सुवर्णा शिंदे यांची घोषणा झाली. उपाध्यक्षा सुलोचना अंकुश कांबळे, अन्य सदस्य सदाशिव एवळले, मोहन नरुमाळी, अमृता पाटील, लक्ष्मी सुट्टी, विरूपाक्षी मगदूम, चंद्रकांत खिलारे, संतोष हिरेमठ, तुकाराम भंगे, झरीना बेग, बिबाताई कागे आणि मोहन कांबळे असे आहेत. KA Badkar, PDO Nej आणि BB Wantagude, कार्यदर्शी नेज यांनी निवडणूक प्रक्रियेत सहकार्य केले. अधिकारी, कर्मचारी वर्ग आणि ग्रामस्थ उपस्थित होते. गुलाल उधळून आणि फटाके फोडून जल्लोष करण्यात आला.
ಇವತ್ತು ದಿನಾಂಕ 28/6/2024ರಂದು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ನೇಜ್ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಅಧ್ಯಕ್ಷರ ಚುನಾವಣೆಯನ್ನು ಜರುಗಿಸಲು ಸೇರಿರುತ್ತೇವೆ. ಸದರಿ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಸ್ಥಾನ ತೆರವಾಗಿರುವ ಕಾರಣ ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಪ್ರಕಟಿಸಿದ ಅಧಿಸೂಚನೆ ಅನ್ವಯ ಹಿಂದುಳಿದ ವರ್ಗ ಬ ಮಹಿಳೆಗೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನ ಮೀಸಲಾಗಿರುತ್ತದೆ. ದಿನಾಂಕ 28/6/2024 ಸಮಯ 10ರಿಂದ 12ರವರೆಗೆ ನಾವು ನಾಮಪತ್ರಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಲು ಸಮಯ ನಿಗದಿಪಡಿಸಲಾಗಿತ್ತು. ಸದರಿ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಒಂದು ನಾಮಪತ್ರ ಸಲ್ಲಿಕೆಯಾಗಿತ್ತು ಹಾಗೂ ಆ ನಾಮಪತ್ರವನ್ನು ನಾವು ಪರಿಶೀಲಿಸಿದ ನಂತರ ಅದು ಕ್ರಮಬದ್ಧವಾಗಿರುವುದರಿಂದ ಹಾಗೂ ನಾಮಪತ್ರ ಹಿಂದಕ್ಕೆ ಪಡೆಯುವ ಅವಧಿ ತನಕ ಯಾರು ಅವರು ಹಿಂದೆ ಪಡೆಯದ ಕಾರಣ ನಾವು ಸದರಿ 14 ನೇಜ್ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಶ್ರೀಮತಿ ಸುವರ್ಣ ಅಣ್ಣಪ್ಪ ಶಿಂದೆ ಇವರು ಅವಿರೋಧವಾಗಿ ಆಯ್ಕೆಯಾಗಿರುತ್ತಾರೆ ಅಂಥೇಳಿ ನಾವು ಇವತ್ತು ಈ ದಿನ ಘೋಷಿಸಿರುತ್ತೇವೆ. ಈ ಚುನಾವಣೆಯ ಕಾರ್ಯಗಳನ್ನ ನಾವು ಮುಕ್ತಾಯಗೊಳಿಸಿ ಈ ಸಭೆಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ತಿಳಿಸ್ತೀವಿ.
SB न्यूजसाठी प्रतीक कदम.